नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापुरातील मौलाली चौक येथे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि जनशक्ती न्यूज चॅनलच्या नूतन कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ काल मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. माजी आमदार तथा कामगार नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या शुभहस्ते फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक बाळासाहेब सलगर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नूतन सचिव युसुफ मेजर, मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे चेअरमन फयाज सय्यद, वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद आणि जनशक्ती न्यूज चॅनलचे संपादक इलायस सिद्दीकी यांची प्रमुख उपस्थिती होती. रियाज सय्यद यांनी आजपर्यंत रिक्षाचालकांसाठी उल्लेखनीय कार्य केले असून त्यांना आमचा सदैव पाठिंबा राहील, अशी ग्वाही यावेळी आडम मास्तरांनी दिली. तसेच एका रिक्षाचालकाच्या मुलाने MPSC परीक्षेत देदीप्यमान यश संपादित केल्याबद्दल त्या रिक्षाचालकाचा यथोचित सत्कार करण्यात आला.
सलगर साहेब आणि या ठिकाणी मला बोलवलं याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. अत्यंत आनंद होतो. एक रिक्षावाला काम आडम मास्तरचं झाल्यानंतर ते निवडणुकीत लांछनास्पद पराभव होतं हे समजत नाही. पैसे आणि जात त्या आपलं देश ठिकाण्यावर राहील. देशाच्या स्वातंत्र्याकरता हिंदू बरोबर मुसलमानांनी खांद्याला खांद्या लावून लढलं.
कार्यालयाचे उद्घाटनचे प्रमुख आपल्या सर्वांचे लाडके नेते माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, त्याचप्रमाणे आपले RTOचे अधिकारी आणि या महासंघाचे अध्यक्ष आमचे मित्र रियाजभाई सय्यद, लोकशक्ती न्यूजचे प्रमुख संपादक माझे मित्र इलियास सिद्दीकी सर, महासंघाचे सर्व पदाधिकारी यांचा मी या ठिकाणी अभिनंदन करतो की एक नवीन कार्यालय या ठिकाणी सुरू झाले आहे. समोर कार्यालय होता आपला, आता इथं आलाय आपला, परंतु त्याच रोडवर तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे अशी गवाही देतो आणि या ठिकाणी बोलून आमचा सर्वांचा सत्कार केला त्याबद्दल त्यांचा आभार.
प्रदेशाध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी संघटनेचे आम्हाला इथं एक प्रतिनिधी म्हणून बोलवलं, तसं साहेब येणार होते, पण काय कारणास्तव साहेबाला वेळ मिळाला नाही म्हणून मला सांगण्यात आलं. आणि संघटना महत्त्वाची आहे. अध्यक्ष फक्त म्होरके असतात, तर त्याला तुम्ही सपोर्ट केला तर त्यांचा आवाज बुलंद होईल पुढे.
बरोबर जनशक्ती न्यूज चॅनलचं असं दोन्ही संयुक्तरित्या या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन कामगार नेते आदरणीय कॉम्रेड नवसई आडम मास्तर, त्याचबरोबर RTO अधिकारी सफदर साहेब साठी आज त्यांनाही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या सचिवपदी काम करण्याची संधी मिळालेली आहे. त्याबद्दल त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो आणि ते तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात तुमचं.
याचं जे ब्रीद वाक्य आहे, ना कोणत्या पक्षाचं ना कोणत्या धर्माचं, महासंघ फक्त चालकांचा. तर त्या ब्रीद वाक्याप्रमाणेच महासंघाने गेल्या 4 वर्षापासून चालकांसाठी, चालकांच्या हितासाठी, चालकांच्या कल्याणासाठी काम करत आहे. आपण बघितले असेल, आपण हिट अँड रनबद्दल 50 रुपये जुलमी दंडाविरोधात लागलेले, त्याबद्दल आम्ही त्यांचा सत्कार करणार आहे साहेब. का म्हणजे एक रिक्षा चालकाचा मुलगा एवढी मोठी एक्झाम पास होणे हे महासंघाला आणि पूर्ण रिक्षा चालकांना एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यासाठी त्यांचा सन्मान होणे गरजेचं आहे. साहेब, आपण
याप्रसंगी महासंघाचे शहराध्यक्ष अल्लाहबक्ष शेख, इरफान कल्याणी, लाडजी नादाफ, इम्रान शेख, तुफान शेख, शंकर राऊत, रमेश बनसोडे, नागेश वाघमारे, अशोक बनसोडे, गौस शेख, आशिफ शेख, मोहसिन बागवान, इस्माईल गुंता, सैफेन कुरेशी, सादिक शेख, रिक्षाचालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्रदीप शिंगे यांनी केले आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.